गावठी कट्टा बाळगणारा आरोपी बेलवंडी फाटा परिसरातून जेरबंद करण्यात आलाय. अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदारांचं पथक नेमत जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्र आणि हत्यारं बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेत कारवाई करण्याच्या सूचना देत मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं होतं. दरम्यान पथक माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम बेलवंडी फाटा येथे विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगून आहे. अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी ही माहिती पथकास कळवत संबंधित ठिकाणी जाऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यावर पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन त्या इसमाचा शोध घेत असताना एक इसम बेलवंडी फाटा येथे बेलवंडी गावाकडे जाणाऱ्या रोडच्या कडेला थांबलेला दिसला. त्याला ताब्यात घेऊन नावगाव विचारलं असता त्याने विकास पठारे असं सांगितलं. तर त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या डाव्या कमरेस तीस हजार रुपये किमतीचे एक देशी बनावट पिस्तूल आणि पिस्तूलचे मॅगझिनमध्ये एक हजार रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. त्याच्याकडे याबाबत विचारणा केली असता त्याने ते विक्रीसाठी आणल्याचं सांगितलं. तर ताब्यात घेतलेल्या विकास पठारे या इसमाविरुद्ध बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून बेलवंडी पोलीस पुढील तपास करतायत. तर ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.